जय शिवराय मित्रांनो, आज आपण राजमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ यांचे प्रेरणादायी जीवन चरित्र तसेच प्रेरणादायी इतिहास पाहणार आहोत. राजमाता जिजाऊंनी घेतला वसा आदर्श स्वराज्य उभारणीसाठी, घेऊन जिजाऊ मातेची प्रेरणा वाटचाल करूया आधुनिक युगाच्या निर्मितीसाठी. पारतंत्र्याच्या काळोखात स्वातंत्र्याचा प्रकाश देणाऱ्या तुम्ही स्वराज्य ज्योती, शिवरायांद्वारे आदर्श महाराष्ट्र घडविणाऱ्या तुम्ही क्रांतीज्योती. महाराष्ट्राच्या या आदर्श राजमातेला मनोभावे वंदन करतो कोटी कोटी, वंदन करतो कोटी कोटी. राजमाता जिजाऊंनी आपल्या कारकिर्दीत दूरदर्शी विचार आणि कार्यातून महाराष्ट्रात शिवरायांमार्फत स्वराज्यरूपी नूतन सृष्टी निर्माण केली. भारताच्या इतिहासात कर्तबगार व लढवय्या वीर महिला म्हणून त्यांचे स्थान उच्च दर्जाचे आहे. दुर्दम्य इच्छाशक्ती आणि स्वराज्याची उर्मी या आधारावर जिजाऊंनी शहाजीराजांनी पाहिलेले स्वराज्याचे स्वप्न फुलवले आणि शिवरायांना सोबत घेऊन ते पूर्णत्वास नेले. मोगल आदिलशाही सत्तेच्या गुलामगिरीत खितपत पडलेल्या रयतेच्या साह्याने स्वराज्याचे जन आंदोलन उभं करणाऱ्या आणि अखंड साधना, शिक्षण, संस्कार, मार्गदर्शन आणि प्रेरणेतून शिवरायांसारखा युगपुरुष आणि दूरदर्शी राजा घडवणाऱ्या राजमाता जिजाऊ यांच्या जीवनचरित्रातून आपल्याला फार मोठी प्रेरणा मिळते. बाल शिवरायांना स्वराज्याची प्रेरणा देण्यापासून राज्याभिषेकाचे आयोजन करण्यापर्यंतचा त्यांचा अत्यंत प्रेरणादायी इतिहास आहे. जन्म विदर्भात, सासर मराठवाड्यात, कार्यकर्तृत्व पश्चिम महाराष्ट्रात आणि मृत्यू कोकणात असा हा ऐतिहासिक जीवन प्रवास पाहताना आपणास जिजाऊंच्या जीवनचरित्रातील चढ उतार लक्षात येतात. विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र आणि कोकणच्या पावनभूमीत जिजामातेंच्या प्रेरणेने स्वातंत्र्याचे अंकुर फुटले आणि स्वराज्याच्या रूपाने त्याचे वटवृक्षात रूपांतर झाले. राजमाता जिजाऊंचा जन्म 12 जानेवारी 1598 रोजी सिंदखेड राजा येथे ऐतिहासिक जाधव घराण्यात झाला. माता म्हाळसाबाई या त्यांच्या आई, तर राजे लखुजीराव जाधव हे त्यांचे वडील होते. लखुजीराजांनी आपल्या मुलांप्रमाणे जिजाऊंना देखील राजनीती, युद्धकलेचे शिक्षण दिले. जिजाऊंनी राजघराण्याचा वृथा अभिमान न बाळगता युद्धकला, राजनीती यामध्ये प्रावीण्य मिळवले व पुढे बालशिवबांच्या डोळस जडणघडणीमध्ये याचा फार उपयोग झाला.
शहाजी महाराजांसोबत विवाह झाल्यावर शहाजी राजांच्या कार्यात जिजाऊ माता अत्यंत खंबीरपणे त्यांच्या पाठीशी उभ्या राहिल्या. आदिलशहा, निजामशहा, मुघल अशा बलाढ्य सत्ता विरोधात असताना शहाजीराजे जिजाऊ माता यांनी मोठ्या उदात्त आणि व्यापकपणे रयतेच्या स्थैर्यासाठी स्वराज्य स्थापनाचा निर्णय घेतला. केवळ आपली जहागिरी किंवा वतन यांचा विचार न करता प्रजेला न्याय मिळाला पाहिजे ही भूमिका शहाजीराजे जिजाऊ मातांची होती. जिजाऊंनी पारतंत्र्य झुगारले आणि शिवबाच्या ठिकाणी स्वराज्याच्या स्वप्नाची पेरणी केली. त्यासाठी आवश्यक असलेल्या दुर्दम्य इच्छाशक्ती, दुर्दम्य स्वातंत्र्यकांक्षा, विजयकांक्षा, दृढ आत्मविश्वास, निर्भीडपणा, जागरूकता, गांभीर्यता, शस्त्रप्रयोग, दक्षता, दूरदृष्टित्व, प्रसंगावधानता, स्वाभिमान इत्यादी गुणांची संपदा शिवरायांच्या व्यक्तिमत्वात निर्माण केली. जिजाऊंनी शिवरायांच्या जीवनालाच नव्हे तर त्यांनी स्थापन केलेल्या स्वराज्यालाही नैतिक अधिष्ठान प्राप्त करून दिले. जिजाऊ मातेने आपल्या कार्यकाळात केवळ आणि केवळ रयतेच्या सुखाचा विचार केला. त्यामुळे तानाजी, येसाजी, कान्होजी, जिवाजी, बाजी पासलकर, मुरारबाजी, बहिर्जी, संभाजी कावजी, नेताजी इत्यादी सर्व जाती धर्मातील सरदार व मावळे स्वराज्यासाठी सर्वस्व अर्पण करण्यासाठी पुढे आले. म्हणजे जिजाऊ मातेने शिवरायांप्रमाणे सर्व मावळ्यांनाही आपल्या मायेची ऊब दिली. जिजाऊ माऊली अखंड स्वराज्याच्या सावली बनल्या. पुण्याची जहागिरी मिळाल्यानंतर येथील कारभार पाहण्याची जबाबदारी मासाहेब जिजाऊंच्या खांद्यावर आली. पुणे नव्याने उभ्या करणे हे फार मोठे आव्हान जिजाऊ मातेसमोर होते, कारण आदिलशहाचा सरदार मुरार जगदेवने 1630मध्ये संपूर्ण पुणे उद्ध्वस्त करून गाढवाचा नांगर फिरवून येथील भूमी अपवित्र करून टाकली होती. त्याच्या भीतीने व अत्याचाराला कंटाळून प्रजा पुणे सोडून निघून गेली होती. अशा प्रतिकूल पार्श्वभूमीवर राजमाता जिजाऊंनी पुणे जहागिरीत बालशिवबांच्या हस्ते सोन्याचा नांगर फिरवून पुन्हा नव्या उमेदीने काम सुरू केले. बी बियाणे, बैलजोडी, औतपाटा देऊन शेती करायला प्रोत्साहन दिले. जनतेत पुन्हा नव्याने विश्वासाचे वातावरण निर्माण करून पुण्याची नव्याने उभारणी सुरू केली. याच पुणे आणि आजूबाजूच्या मावळ प्रांतातच जिजाऊंनी शिवरायांमार्फत स्वराज्याची मुहूर्तमेढ रोवली. आज 21व्या शतकात महिलावर अन्याय अत्याचार होताना दिसतात, पण शिवकाळात मासाहेब जिजाऊ महिलांच्या सुरक्षिततेसाठी अत्यंत जागरूक होत्या. रांजणगावच्या गुजर पाटलाने महिलेशी बदअमल केला म्हणून जिजाऊ मातेने शिवरायांमार्फत त्यांचे हातपाय कलम करण्याची शिक्षा दिली. आज महिलावर अन्याय अत्याचार करणाऱ्या नराधमांना अशीच शिक्षा देण्याची आवश्यकता आहे.
स्वराज्याची निर्मिती व त्यातून सामान्य रयतेचे हित हाच एकमेव ध्यास घेऊन जिजाऊंनी अखंडपणे वाटचाल केली. पण या काळात अफजल खान, सिद्दी जोहर, शाहिस्ते खान, दिलेर खान, मिर्झाराजे जयसिंग अशी अनेक संकटे स्वराज्यावर चालून आली. शिवबांना व मावळ्यांना सोबत घेऊन जिजाऊंनी सर्व संकटांचा निर्धाराने मुकाबला केला. मात्र आपला स्वराज्य निर्मितीचा संकल्प जराही डळमळीत होऊ दिला नाही. शिवराय पन्हाळगडावर सिद्दी जोहरच्या वेढ्यात अडकून पडल्याने स्वराज्याच्या अस्तित्वाचाच प्रश्न निर्माण झाला. तेव्हा राजमाता जिजाऊंनी स्वतः पन्हाळगडावर जाऊन शिवरायांना सोडवण्याचा निर्धार केला होता. त्यासाठी त्यांची हाती तलवार घेऊन लढण्याचीही तयारी होती. विशेष म्हणजे यावेळी त्यांचे वय 62 वर्ष होते. एवढ्या उतारवयात देखील शत्रूविरुद्ध लढण्याची प्रचंड उर्मी त्यांच्या ठाई होती. मिर्झाराजे जयसिंग सोबतच्या पुरंदर तहानंतर शिवाजी राजांना औरंगजेबाच्या भेटीसाठी ज्यावेळेस आग्र्याला जावे लागले आणि धोक्याने तेथे कैद व्हावे लागले, तेव्हा महाराष्ट्रातील एखादा किल्ला तर सोडाच, पण एक इंच भूमी देखील मिर्झाराजे जयसिंग आणि मोगलांना जिंकता आली नाही. कारण त्यावेळेस स्वराज्याची सर्व सूत्रे जिजाऊ मातांच्याच हाती होती. म्हणजेच शिवरायांच्या अनुपस्थितीत स्वराज्य चालक म्हणून जिजामातांनी अतिशय चोख भूमिका निभावली. मित्रो, महाराष्ट्र ही जशी वीर पुरुषांची भूमी आहे, तशीच ती वीर मातांची आणि वीर महिलांची देखील भूमी आहे, हे मासाहेब जिजाऊंनी आपल्या उत्तुंग कार्यकर्तृत्वातून दाखवून दिले. जिद्द, चिकाटी, शौर्य, धैर्य, प्रचंड आत्मविश्वास, करारी बाणा, दुर्दम्य इच्छाशक्ती, खंबीर नेतृत्व, उत्तुंग कर्तृत्व, उच्च कोटीची नैतिकता, लढवय्यापणा अशा असंख्य गुणांची प्रेरणा राजमाता जिजाऊंच्या चरित्रातून मिळते. स्वराज्याची खरी प्रेरणा असणाऱ्या राजमाता जिजाऊंनी आपल्या कार्यकाळात शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज असे दोन कर्तबगार छत्रपती घडवले. छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज हे जाणते राजे झाले, त्यामागे एक जाणती आई आणि एक जाणती आजी होती. अशा या थोर मातेस आपला पुत्र स्वराज्याचा छत्रपती होताना पाहण्याचे भाग्य लाभले. मासाहेब जिजाऊंच्या आणि अखंड महाराष्ट्राच्या आशीर्वादाने राजधानी रायगडावर शिवरायांचा राज्याभिषेक विधी पार पडला आणि शिवराय स्वतंत्र आणि सार्वभौम स्वराज्याचे अधिपती बनले, छत्रपती बनले. जिजाऊ मातेने महाराष्ट्रातील शोषित पीडित सामान्य जनतेच्या डोक्यावर स्वराज्यरूपी मायेचे छत्र धरिले.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकानंतर 11 दिवसांनी म्हणजेच 17 जून 1674 रोजी रायगडच्या पायथ्याला पाचाड गावी या राजमातेने जगाचा निरोप घेतला आणि एका महान युगाची सांगता झाली. अन्यायाविरुद्ध लढायला आणि आदर्श स्वराज्य घडवायला शिकवणाऱ्या राजमाता जिजाऊ इतिहासात अजरामर झाल्या. आज आदर्श आणि नैतिक समाज निर्मितीसाठी जिजाऊ मातेच्या शिकवणुकीची नितांत आवश्यकता आहे. मित्र हो, या ठिकाणी थांबतो. सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय.